नमस्कार मित्रांनो, marathi bhaykatha चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. रात्रीच्या वेळी जेव्हा रस्ते शांत होतात आणि अंधार दाटून येतो, तेव्हा काही गोष्टी अशा घडतात ज्या आपल्या कल्पनाशक्तीच्या पलीकडच्या असतात. आज मी तुम्हाला अशीच एक थरारक गोष्ट सांगणार आहे. छत्रपती संभाजीनगर बीड बायपासवरील एक भयानक अनुभव, जो ऐकून तुमच्याही अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आजवर अनेक भयप्रद कथा ऐकल्या असतील, पण आजची कथा तुमच्या मनात कायम घर करून राहील याची मला खात्री आहे. तुम्ही जर व्हिडिओ नियमितपणे पाहत असाल पण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या पुढच्या भयानक कथांचे अपडेट्स मिळत राहतील. तुमच्या एका सबस्क्रिप्शनमुळे आम्हाला अशाच नवनवीन कथा घेऊन येण्यास प्रोत्साहन मिळतं. चला तर मग सुरू करूया आजची कथा. माझे नाव नाना. गेल्या 25 वर्षापासून ट्रक चालवतोय. हा रस्ताच जणू माझं दुसरं घर आहे. कधी दिवस, कधी रात्र, कधी ऊन तर कधी पाऊस. या रस्त्यावरच मी जगलोय आणि कमावलंयही. सहसा मला रात्री एकटं गाडी चालवायची भीती वाटत नाही. उलट रात्रीची शांतता, रस्त्यावरची वर्दळ कमी असल्यामुळे प्रवास जास्त आरामदायी वाटतो. पण या शांततेतही काही गोष्टी अशा असतात ज्या केवळ अनुभवल्यावरच कळतात. कित्येकदा रात्री अपरात्री भयान रस्त्यावर गाडी थांबवून चहा घेतलाय, कधी झाडाखाली झोप काढली, तर कधी अचानक समोर येणाऱ्या जनावरांमुळे काळजाचा ठोका चुकलाय. कित्येक वर्षापूर्वीची गोष्ट. एका रात्री मी नागपूरहून निघालेलो. चांदणी रात्र होती. पुलावरून गाडी जात असताना मला पुलाच्या खाली कोणीतरी उभं असल्याचा भास झाला. क्षणभर वाटलं माणूस असेल म्हणून लाईट मारलो, पण तिथे कोणीच नव्हतं. मी गाडी पुढे नेली, पण आरशातून पाहिलं तर अजूनही मला अस्पष्ट काहीतरी दिसत होतं. मी विचार केला असेल माझा भास, म्हणून दुर्लक्ष केलं. पण तो दिवस अजूनही आठवला की अंगावर काटा येतो. दुसऱ्या एका प्रसंगात मी कोकणातूनच येत होतो. रात्रीची वेळ होती आणि रस्ता पूर्णपणे निर्मनुष्य होता. अचानक माझ्या ट्रकच्या समोरून एक काळी आकृती वेगाने गेली. इतकी वेगाने की डोळ्याचं पातळ लवतं न लवतं तोच ती गायब झाली. मी गाडी थांबवून पाहिलं, पण काहीच दिसलं नाही. मला वाटलं एखादं रानडुक्कर किंवा दुसरं जनावर असेल, पण त्या आकृतीची गती आणि तिचा आकार पाहून मला अजूनही त्याबद्दल संशय वाटतो. गेली काही वर्ष मी माझ्या मदतीला अमोलला घेतलंय.
अमोल माझ्यासोबतच मोठा झालाय. त्याचा स्वभाव माझ्यासारखा शांत आहे आणि त्यालाही गाडी चालवायची आवड आहे. त्यामुळे लांबच्या प्रवासात मला त्याचा खूप आधार वाटतो. आम्हा दोघांची नेहमीची ड्युटी असते. छत्रपती संभाजीनगरहून बीड मार्गे बंगळूरला मालाची वाहतूक करायची. पहाटे 2 वाजता निघालो की सकाळी 6पर्यंत बीड बायपासला पोहोचतो असं आमचं ठरलेलं. आजही तसंच झालं. छत्रपती संभाजीनगरहून रात्री 2 वाजता निघालो होतो. सोबत अमोल होता. बाहेर काळाकुट्ट अंधार होता. अधूनमधून गाडीचे लाईट झाडांवर पडले की भयान सावल्या इकडे तिकडे नाचताना दिसायच्या. मी गाडी चालवत होतो आणि अमोल मागच्या सीटवर शांतपणे झोपलेला होता. रस्ता पूर्णपणे शांत होता. क्वचितच एखादी गाडी समोरून येत होती किंवा मागून जात होती. माझ्या डोक्यात दिवसभराचे विचार सुरू होते, पण गाडीच्या एकसुरी आवाजाने आणि रस्त्याच्या शांततेने एक प्रकारची झोप येऊ लागली होती. मी डोळे ताणून समोर पाहत होतो. अचानक माझ्या ट्रकच्या मागच्या आरशात मला काहीतरी चमकताना दिसलं. सुरुवातीला वाटलं की मागून येणाऱ्या गाडीचा लाईट असेल, पण जसजशी गाडी पुढे गेली तसतसं ते चमकणं अजूनच स्पष्ट होऊ लागलं. ते दोन लालभडक बिंदू होते जे अंधारात एखाद्या निखाऱ्यासारखे चमकत होते. मी डोळे चोळले, पुन्हा आरशात पाहिलं, ते अजूनही तिथेच होते. मी विचार केला, नाना काय होते तुला? एवढी वर्ष गाडी चालवतोयस आणि आता तुला भास व्हायला लागले. पण मनात कुठेतरी एक अनामिक भीतीची लहर उमटली. हे काय असेल? माझ्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. आरशात दिसणारे ते लाल भडक डोळे, ते नुसते लाईट नव्हते याची मला खात्री पटू लागली होती. मी हळूच अमोलकडे पाहिलं. तो अजूनही शांत झोपलेलाच होता. त्याला उगाच घाबरवायचं नव्हतं म्हणून मी त्याला उठवलं नाही. पण माझं लक्ष पूर्णपणे आरशातून दिसणाऱ्या त्या लाल निखाऱ्यांवर होतं. जसजशी माझी गाडी पुढे जात होती तसतसं ते लाल बिंदूही माझ्या जवळच येत असल्याचा मला भास होत होता. मी गाडीचा वेग वाढवला. मनात प्रार्थना करत होतो की देवा, काही नसावं आणि हा सगळा माझा भासच असावा. जवळपास 15 मिनिटं झाली असती. ते लाल डोळे आता खूपच जवळ आले होते, इतके की आरशात मला स्पष्ट दिसत होतं की ते माझ्या ट्रकपासून साधारण 100-200 फुटांवर असतील. ते लाईट नव्हते याची खात्री पटली होती, कारण त्यांची चमक एखाद्या जंगली श्वापदाच्या डोळ्यासारखीच होती, जी अंधारात भक्ष्य शोधताना चमकते. अचानक मला रस्त्याच्या कडेला, जिथे झाडी थोडी विरळ झाली होती, तिथे एक मोठी काळसर आकृती दिसली. ती आकृती हळूहळू रस्त्याच्या कडेला येऊ लागली. माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. ती आकृती खूप मोठी होती, एखाद्या मोठ्या कुत्र्यासारखी, पण त्याहूनही प्रचंड. तिचे डोळे तेच होते जे मला आरशात दिसत होते, लाल भडक निखाऱ्यासारखे चमकणारे. त्या डोळ्यात एक वेगळीच क्रूरता दिसत होती.
त्या क्षणी मला माझ्या लहानपणी ऐकलेल्या भुताटकीच्या आणि अज्ञात शक्तींच्या कथा आठवू लागल्या. माझ्या अंगावर सरकन काटा उभा राहिला. मी चेहऱ्यावरचा घाम पुसला. माझ्या गाडीचा वेग कमी झाला होता. मी त्या विचित्र प्राण्यांपासून काही अंतरावर थांबलो. माझ्या मनात विचार आला, हे काय आहे? मी कधीच असं काही पाहिलं नाही. त्या प्राण्याचा आकार, त्याचे ते भयानक डोळे. तो सामान्य प्राणी नव्हता. तो शांतपणे रस्त्याच्या कडेला उभा होता, पण त्याचे लाल डोळे माझ्याकडेच रोखलेले होते. जणू काही तो माझी वाटच पाहत होता. माझ्या मनात भीतीसोबतच एक प्रकारची अस्वस्थता वाढत होती. मी गाडी हळूच रिव्हर्स घेण्याचा विचार केला. मी जेव्हा हळूच गिअर टाकला आणि गाडी मागे सरकवण्यास सुरुवात केली, तेव्हा त्या प्राण्याने मान वळवून माझ्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यातील लालसरपणा आणखी वाढला. तो माझ्या दिशेने एक पाऊल पुढे आला. त्याच क्षणी मागून एका मिनी ट्रकचा, म्हणजे एका छोटा हत्तीचा आवाज आला. लाईटच्या प्रकाशात मी पाहिलं, एका छोट्या हत्तीमधून सखाराम नावाचा ड्रायव्हर येत होता. त्याला मी अनेकदा त्या रस्त्यावर पाहिलं होतं. त्याच्या गाडीत म्हैशी भरलेल्या होत्या. मी त्याला इशारा देण्यासाठी हेडलाईट चालू बंद केले. हॉर्न पण वाजवला. थांब सखाराम, पुढे काहीतरी आहे असं ओरडण्याचा प्रयत्न केला, पण गाडीच्या काचा बंद असल्याने माझा आवाज बाहेर गेला नाही. सखारामला बहुतेक वाटलं की मी त्याला पास देऊ इच्छितोय. त्याने गाडीचा वेग वाढवला आणि माझ्या बाजूने पुढे निघून लागला. माझं मन ओरडून सांगत होतं, थांब सखाराम, जाऊ नकोस पुढे. पण तो ऐकेना. माझं शरीर भीतीने थरथरत होतं. माझ्या हातातील स्टेअरिंग व्हील घामेजलेलं होतं. माझ्या डोळ्यासमोरून तो क्षण जात नव्हता. तो भयानक प्राणी आणि त्याचे ते लाल डोळे. सखारामचा मिनी ट्रक माझ्या बाजूने पुढे जात होता. तो त्या काळसर आकृतीजवळ पोचला आणि नेमकं त्याच क्षणी काळोखातून एक वेगवान भयान गर्जना आली. ती गर्जना इतकी भयानक होती की माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. माझ्या डोळ्यासमोरून काही क्षणात सारं काही घडलं. मी पाहिलं, तो प्रचंड भयानक प्राणी सखारामच्या मिनी ट्रकवर पूर्ण ताकदीने धावून गेला. तो आवाज, ती गर्जना मला आजही आठवली की माझ्या डोळ्यासमोर तो थरार उभा राहतो. माझ्या डोळ्यासमोर जे घडलं ते पाहून माझ्या शरीरातून अक्षरशः रक्त गोठून गेलं. सखारामचा छोटा हत्ती माझ्या बाजूने पुढे निघून त्या काळोख्या आकृतीजवळ पोचला आणि पुढच्याच क्षणात एका भयानक अमानुष गर्जनेसह तो प्रचंड प्राणी मिनी ट्रकवर अक्षरशः आदळला. तो एक रानटी हिंस्र हल्ला होता. मिनी ट्रकला प्रचंड धक्का बसला आणि तो गाडीवरील म्हशींच्या वजनाने अनियंत्रित होऊन रस्त्याच्या कडेला पलटी झाला. त्या म्हशींचे ओरडणे आणि सखारामची जीवघेणी किंकाळी दोन्ही एकत्र ऐकू आल्या. मला वाटलं, गेला सखाराम. गाडीचा कर्कश आवाज, काचा फुटण्याचा आवाज आणि त्या म्हशींचे आर्त चित्कार, त्या भयानक रात्रीत ते आवाज माझ्या कानात अजूनही घुमतात. माझं शरीर जागेवरच खिळलं होतं. भीतीमुळे माझ्या हातापायांना कंब सुटला होता. डोळे मोठे करून मी त्या भयान दृश्याकडे पाहतच राहिलो.
मिनी ट्रक पलटी झाल्यामुळे रस्त्यावर अंधार झाला होता, कारण लाईट माती आणि धुळीत पूर्णपणे झाकले गेले होते. पण त्या काळोख्या ढिगाऱ्यातून मला तो भयानक प्राणी स्पष्ट दिसला. त्याच्या लाल भडक डोळ्यांनी जणू त्या अंधारातही मार्ग शोधला होता. त्याने ट्रकमधून बाहेर फेकल्या गेलेल्या एका म्हैशीला आपल्या मजबूत जबड्यात पकडलं. म्हैस कळवळत होती, वेदनेनं विव्हळत होती. तिचा शेवटचा श्वास जणू त्या रात्रीच्या शांततेत कायमचा मिसळून गेला. त्या प्राण्याने म्हैशीला उचललं आणि तो प्रचंड आकार घेऊन बाजूच्या घनदाट जंगलात त्या काळ्याकुट्ट अंधारात वेगाने गायब झाला. जाताना त्याचा फक्त अस्पष्ट एक मोठा आवाज आला, जणू काही जमीन दुभंगून तो आत शिरला असावा. मी काही सेकंद स्तब्ध उभा राहिलो. माझ्या मनात एकच विचार होता, मी जे पाहिलं ते खरं होतं का तो प्राणी? पण सखारामचा पलटी झालेला ट्रक आणि तिथून येणारे म्हैशींच्या वेदनांचे आवाज हे सर्व खरं होतं. माझं मन पळून जा नाना असं ओरडत होतं, पण माझ्या मित्राला सखारामला मी एकटा सोडून जाऊ शकत नव्हतो. मी तसाच थरथरत्या हाताने गाडी स्टार्ट केली. माझे लाईट लावले आणि पलटी झालेल्या मिनी ट्रकजवळ गेलो. माझ्या लाईटच्या प्रकाशात मी पाहिलं, सखाराम अर्धा बाहेर आणि अर्धा आत अशा अवस्थेत पडला होता. त्याच्या डोक्यातून रक्त वाहत होतं. तो शुद्धीवर होता, पण प्रचंड घाबरलेला होता. त्याचे डोळे भयाने विस्फारलेले होते. त्याला पाहून मलाही कळकळ आली. सखाराम, अरे सखाराम, तू ठीक आहेस का? मी ओरडलो. मी गाडी थांबवून धावत त्याच्याजवळ गेलो. त्याचे हातपाय थरथरत होते. नाना, नाना, तो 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 अडखळत बोलू लागला. त्याला बोलताही येत नव्हतं. अमोल, लवकर खाली ये, मदत कर. मी अमोलला हाक मारली. अमोल ही आवाज ऐकून जागा झाला होता आणि माझ्या मागून धावत आला. त्याने माझ्यासोबत सखारामला कसे तरी ट्रकमधून बाहेर काढले. सखारामला खूप मार लागला होता, पण तो वाचला होता, एवढंच महत्वाचं होतं. आम्ही त्याला माझ्या ट्रकच्या केबिनमध्ये बसवलं. त्याच्या जखमा पाहून माझं काळीज भरून आलं. मी तात्काळ गाडी चालू केली आणि छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने वेगाने निघालो. आता रस्त्यावरील प्रचंड झाडं, प्रत्येक सावली मला त्या भयानक प्राण्यासारखी वाटू लागली होती. मी आरशात सतत पाहत होतो, पण आता काहीच दिसत नव्हतं. सखारामला घेऊन मी थेट छत्रपती संभाजीनगर येथील सरकारी दवाखान्यात गेलो. त्याला दाखल केलं आणि तात्काळ पोलिसांना फोन लावला. पोलीस आले, त्यांनी सगळं ऐकून घेतलं. मी आणि सखारामने जे पाहिलं होतं ते त्यांना सांगितलं, पण त्यांचा चेहरा पाहूनच मला कळलं की त्यांना आमच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता. अहो साहेब, तिथे एक म्हैस पण नाहीये, मी ओरडून सांगितलं. पोलिसांनी गाडी, रक्ताचे डाग पाहिले, पण त्या भयानक प्राण्याचे किंवा म्हैशीचे काहीही निशाण त्यांना तिथे सापडले नाही. पोलिसांनी फक्त हेच सांगितलं, नाना, तुम्ही आणि सखाराम यांनी मोठा अपघात अनुभवला आहे. या धक्क्यामुळे तुम्हाला काही भास झाले असतील. त्यांनी तिथे शोध मोहीम राबवली, पण तासभर शोधूनही त्यांना काहीच सापडलं नाही. जणू काही तो भयानक प्राणी आणि ती म्हैस कधी अस्तित्वातच नव्हती. पोलिसांनी फक्त एवढंच नोंदवलं की एक अपघात झाला, ज्यामध्ये एक म्हैस गायब झाली आणि आम्ही दोघंही खूप घाबरलेलो आहोत.
पण माझ्या मनात एकच गोष्ट होती, ती म्हैस कुठे गेली होती आणि ती जमिनीत गडप झाली का आणखी काही? पोलीस गेले, त्यांनी तपास केला, पण त्यांच्या मते तिथे कोणतीही अलौकिक शक्ती नव्हती. मी आणि सखाराम जे सांगत होतो ते त्यांना आमच्या अपघातामुळे आम्हाला आलेला धक्का वाटला. म्हैस गायब झाल्याबद्दल त्यांनी एकतर ती म्हैस अपघातानंतर घाबरून जंगलात पळून गेली असावी किंवा काही चोरांनी डाकूंनी ती लगेच चोरून नेली असावी असं म्हणून विषय मिटवून टाकला. रात्री बेरात्री या रस्त्यावर चोऱ्या दरोडे पडतातच असं म्हणून त्यांनी आम्हालाच काळजी घ्यायला सांगितलं. त्यांच्यासाठी ही एक साधी चोरी किंवा हरवलेल्या जनावराची केस होती, पण माझ्यासाठी आणि सखारामसाठी ती रात्र आणि ती घटना एक भयानक सत्य होतं. त्यांना आम्ही कितीही समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तरी त्यांना आमच्या बोलण्यावर विश्वास बसला नाही. त्यांच्या नोंदवहीतही ती एक अपघाताची नोंद झाली. त्यात एका म्हैशीचा थांगपत्ता लागला नाही. 2 दिवसांनी सखारामला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. आम्ही दोघंही घरी परतलो, पण त्या रात्रीचा थरार आमच्या डोळ्यासमोरून काही केल्या हटत नव्हता. रात्री झोपतानाही त्या भयानक प्राण्याचे लाल डोळे आणि म्हैशीचे ते आर्त चित्कार माझ्या डोळ्यासमोरून जात नव्हते. सखारामची ही तीच अवस्था होती. त्या घटनेनंतर त्याने पुन्हा कधीही रात्रीच्या वेळी त्या छत्रपती संभाजीनगर बीड बायपासवरून जायचं नाही असा निश्चय केला. त्या रात्रीच्या वेळी गाडी चालवण्याची भीती वाटू लागली. त्याचा तो छोटा हत्ती त्याने दुरुस्त करून घेतला, पण त्यात म्हैशी भरून तो कधीच रात्री बाहेर पडला नाही. माझंही मन आता रात्रपाळीसाठी तयार होत नव्हतं. कित्येकदा रात्री मी ड्रायव्हिंग सीटवर बसलो की मला अचानक थंडी वाजायची, अंगावर काटा यायचा. आजवरचा माझा अनुभव, माझा आत्मविश्वास तो त्या एका रात्रीत जणू पार मातीमोल झाला होता. मला अजूनही आठवतंय, त्या घटनेच्या 2 आठवड्यानंतर मला एक महत्त्वाची डिलिव्हरी घेऊन जायची होती. ती छत्रपती संभाजीनगर बीड बायपासवरूनच होती. सकाळी जाण्याची सोय नव्हती, त्यामुळे रात्रीच निघायला लागलं. मनात धाकधूक होती, पण काम करणं गरजेचं होतं. मी अमोललाही सोबत घेतलं. त्यानेही आधी नकार दिला, पण नंतर तो तयार झाला. मी गाडी हळूहळू चालवत होतो. प्रत्येक वळणावर, प्रत्येक झाडीच्या मागे, प्रत्येक खड्ड्यात मला तो भयानक प्राणी दिसतोय असं वाटत होतं. मी आरशात सतत पाहत होतो. माझं मन नाही, काही दिसणार नाही असं म्हणत होतं, पण डोळे डोळे मात्र सतत काहीतरी शोधत होते. काळोख अजूनही तसाच होता आणि गाडीच्या लाईटमध्ये झाडांच्या भयान सावल्या इकडे तिकडे नाचत होत्या. माझ्या अंगावर सरकन काटा आला. मी पुन्हा आरशात पाहिलं. दूर, खूप दूर, अगदी अस्पष्ट, पण तेच दोन लालभडक बिंदू मला दिसले. ते मंद होते, पण त्यांचा लाल रंग आणि त्यांची चमक तीच होती. मी तात्काळ गाडीचा वेग वाढवला. अमोलने मला विचारलं, नाना, काय झालं? एवढी गाडी का पळवताय? मी त्याला काहीच उत्तर दिले नाही. फक्त समोरच्या रस्त्याकडे पाहत गाडी पळवत राहिलो, कारण मला माहीत होतं आणि आजही माहीत आहे. आजही रात्रीच्या वेळी त्या छत्रपती संभाजीनगर बीड बायपासवर तो येतो. तो तिथेच असतो आपल्या शिकारीच्या शोधात. आजही अनेकदा मला त्या रस्त्यावर रात्री गाडी चालवताना मागच्या आरशात ते दोन लालभडक डोळे दिसतात. ते अदृश्य होऊन येतात, आपली शिकार करतात आणि पुन्हा अदृश्य होतात. काही गोष्टींना विज्ञान उत्तर देऊ शकत नाही आणि काही घटना फक्त अनुभवानेच कळतात. मी त्या रात्री जे पाहिलं ते माझ्या जीवनातील सर्वात मोठं आणि भयावह सत्य होतं. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.